नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. आज दिनांक तीन जून दोन हजार चोवीस सोमवार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांना केंद्रीय निवडणूक आयोगाने मोठा धक्का दिला. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला उद्धव ठाकरे यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले. उद्धव ठाकरे यांनी मतदान सुरू असताना वीस मे रोजी संध्याकाळी पाच वाजता घेतलेल्या पत्रकार परिषदेवर केंद्रीय निवडणूक आयोगाने आक्षेप घेतलाय. मतदान काळात पत्रकार परिषद घेत आदर्श आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी उद्धव ठाकरेंवर कारवाई करा असे आदेश केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगाला दिले आहेत. भारतीय जनता पक्षाने कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी उमेदवार जाहीर केले. कोकण पदवीधरसाठी निरंजन डावखरे, मुंबई पदवीधर मतदारसंघासाठी किरण शेलार आणि मुंबई शिक्षक मतदारसंघासाठी शिवनाथ दराडे यांना उमेदवारी दिली आहे. कोकण पदवीधर, मुंबई पदवीधर आणि मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सव्वीस जून रोजी होणार आहे. कोकण शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघामध्ये मनसे, भाजप आणि शिंदेची शिवसेना समोरासमोर आले आहेत. त्यामुळे या निवडणुकीकडे राज्याचं लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल उद्या म्हणजेच मंगळवारी जाहीर होणार आहे. तर दुसरीकडे विधान परिषद निवडणुकीमुळे आचारसंहिता लागू राहणार आहे. राज्यातील काही भागात विशेषतः मराठवाड्यात दुष्काळाची परिस्थिती गंभीर असून अवकाळीमुळे मोठे नुकसान झाले. मात्र आचारसंहितेमुळे सरकारला काहीच मदत करता येत नाही. अशातच आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दुष्काळाच्या पार्श्वभूमीवर पत्र लिहिलंय. तसेच दुष्काळ निवारणाच्या कामात राज्य सरकारने तातडीने पावले उचलावीत आणि त्यानंतरही काही आश्वासक बदल न दिसल्यास मला संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल असा इशारा देखील शरद पवार यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी लोकसभा निवडणुकीच्या सातव्या टप्प्यातील मतदान पूर्ण झाल्यानंतर तामिळनाडूतील कन्याकुमारी येथील विवेकानंद रॉक मेमोरियलमध्ये पंचेचाळीस तास ध्यानधारणा केली. त्यानंतर त्यांनी सोशल मीडियावर देशवासियांना पत्र लिहून या ध्यानधारणेचा अनुभव आणि आगामी वाटचालीसंबंधी विचार प्रकट केले. लोकसभा निवडणुकीचे एक्झिट पोल एकतीस मे रोजी समोर आले. यामध्ये पुन्हा एकदा देशात मोदी सरकार येणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. त्यातच आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना सोशल मीडियाच्या माध्यमातून दिलेल्या पत्राची सर्वत्र चर्चा सुरू आहे. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने सोमवारपासून टोल दरवाढ लागू केले. राष्ट्रीय महामार्गावर प्रवास करत असताना आता प्रवाशांच्या खिशाला कात्री लागणार आहे. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने लोकसभा निवडणूक संपताच टोल दरवाढ लागू केल्यामुळे हा बदल पाहायला मिळेल. मिळालेल्या माहितीनुसार एक एप्रिल पासून दरातील ही वाढ लागू होणार होती. मात्र लोकसभा निवडणुकांमुळे ही दरवाढ पुढे ढकलण्यात आली होती. नवीन दर तीन जून दोन हजार चोवीस पासून लागू करण्यात येत आहे.
महागाईमुळे सर्वसामान्याची आधीच वाईट अवस्था झाली असताना अमूलच्या दूध दरात वाढ करण्यात आली आहे. लोकसभा निवडणूक निकालाची धामधूम सुरू असताना दुधाच्या किमतींमध्ये वाढ झाली आहे. आजपासून अमूल दूध खरेदी दोन रुपयांनी महाग होणार आहे. अमूल गोल्ड पाचशे मिलीलिटर मागे दोन रुपयांनी वाढून तेहतीस रुपये नवीन किमतीनुसार झालं आहे. एकूणच ऑपरेशन आणि दुधाचे उत्पादन खर्च वाढल्याने दरवाढीचा निर्णय घेण्यात आला आहे.
लोकसभा निवडणुकांच्या निकालानंतर आपण पुन्हा एकदा मराठा आरक्षणासाठी उपोषण सुरू करणार असल्याची घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली होती. मात्र जरांगेच्या आंदोलनास आता अंतरवली सराटील गावातील ग्रामस्थांनीच विरोध केला आहे. त्यामुळे जरांगे पाटील यांचं उपोषण अंतरवली सराटी गावात होणार की ते आपलं उपोषणासाठीचं ठिकाण बदलणार असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहे. मनोज जरांगेंच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिलेल्या अंतरवली सराटी गावातील लोकांनीच आता त्यांच्या आंदोलनास विरोध केल्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अंतरवली सराटी गावच्या उपसरपंचासह पाच ग्रामपंचायत सदस्यांनी मनोज जरांगे यांच्या गावातील उपोषणाला उघडपणे विरोध केला आहे. याबाबतचे निवेदन प्रशासनाला देण्यात आले असून या निवेदनावर सत्तर गावकऱ्यांच्या सह्या आहेत. लोकसभेच्या पाचशे त्रेचाळीस मतदारसंघाची मतमोजणी उद्या मंगळवारी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. महाराष्ट्रात पाच टप्प्यात झालेल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघाच्या निवडणुकीची मतमोजणी सकाळी आठ वाजल्यापासून सुरू होणार आहे. ही संपूर्ण प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने आणि सुरळीत होण्याच्या दृष्टीने यंत्रणा सर्व तयारीनिशी सज्ज असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी कार्यालय यांच्या मार्फत देण्यात आली आहे. राज्यातील अठ्ठेचाळीस मतदारसंघातील मतमोजणी केंद्रावर एकूण चौदा हजार पाचशे सात अधिकारी कर्मचारी नियुक्त करण्यात आले आहेत. महाराष्ट्रात एकूण दोनशे एकोणनव्वद हॉलमध्ये चार हजार तीनशे नऊ मतमोजणी टेबलची व्यवस्था करण्यात आली आहे. कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी चोख पोलीस बंदोबस्त सर्व मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. यावेळच्या लोकसभा निवडणुकीत देशभरात चौसष्ट कोटी मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. हा आजवरचा जागतिक विक्रम असल्याचे मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी सांगितले. त्यामध्ये एकतीस पॉईंट चार कोटी महिलांनी मतदानाचा हक्क बजावलाय. हा देखील एक विक्रमच असल्याचे राजीव कुमार म्हणाले. यंदाच्या निवडणुकीत महिला मतदारांनी मोठ्या प्रमाणात मतदान केलं असून त्यांना निवडणूक आयुक्तांकडून उभं राहून मानवंदना देण्यात आली आहे. कोल्हापूर येथे झालेल्या भीषण अपघातात भरधाव कारने चार वाहनांना जोरदार धडक दिली. त्यानंतर या कारने चौघांना चिरडले. या अपघातामध्ये दोघांचा जागीच मृत्यू झाला तर सहा जण गंभीर जखमी झाले. कोल्हापूर शहरातील सायबर चौक परिसरामध्ये ही घटना घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार वृद्ध महिला जखमी झाल्यानंतर उपचारासाठी सीपीआर रुग्णालयामध्ये आणले होते. यावेळी महिलेच्या नातेवाईकांनी काही तरुणांची नावं घेत अटक करण्याची मागणी केली. कारमध्ये नसलेल्या तरुणांची नावे घेऊ नका असं म्हणत काही तरुणांनी महिलेच्या नातेवाईकांशी वाद घातला. यावेळी दोन गट आमने सामने आले होते. गुन्हा दाखल केल्यास पाहून घेऊ अशी ही धमकी देण्यात आल्याची चर्चा होती. अशाच माहितीपूर्ण बातम्यांसाठी मुंबई आउटलुकला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.